पण आजीला आज सांगितलं की आजी तुम्ही तुम्हाला म्हणजे खूप लोक तुमच्यासाठी कमेंट करतात आणि तुमचं बोलणं बऱ्याच जणांना आवडतं. तर नमस्कार सगळ्यांना, आजचा दिवस खूप छान आहे आणि हे बघा खेळायला आलोय आणि आज मी तुम्हाला एक गंमत दाखवतोय. म्हणजे मी खूप लहानपणी ती गंमत पाहिली होती, म्हणजे गंमतच आहे आपल्या सगळ्यांसाठी. शहरात आलो की शहरात काय होतं, बऱ्याच गोष्टी बदलून जातात आणि आपण जी लहानपणी ज्या गोष्टीत आपण रमायचो, चंद्र असेल, चांदमामा असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खूप भारी वाटायच्या पूर्वी. पण आता कसं जसं आपलं वय वाढत जातं किंवा आपण जेव्हा मोठे होत जातो तेव्हा ह्या गोष्टी आपण दुसरीकडं मागे पडून जातात आणि आपण आपल्या करिअर किंवा जबाबदाऱ्या ह्याच्यामध्ये पडतो. पण माझं असं आहे आणि आमच्या ग्रुपचंही असं आहे की रोज आम्ही क्रिकेट खेळतो इथं. हे बघा किती छान ग्राउंड आहे, सगळीकडं मस्त एकदम ग्राउंड आहे आणि इथं आम्ही खेळत असतो. तर खूप मजा येते इथं खेळायला. तर हे बघा मी तुम्हाला दाखवतोय आमची टीम. हे बघा ही आमची टीम आहे, इथले सगळे आमच्या परिसरातले चिल्ली पिल्ली गँग. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे बघा मी काय दाखवतोय, तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये इंद्रधनुष्य आलाय. कसा आलाय बघा, ह्या डोंगरापासून सुरुवात झालेली आहे इंद्रधनुष्याला, तर पार ह्या इथपर्यंत आहे. आहे की नाही? खूप दिवसानंतर मी इंद्रधनुष्य पाहिलं आणि खूप मस्त वाटतंय आणि वातावरण पण एवढं छान झालंय. ऊन पडलंय खरं तर आणि थोडा बारीक पाऊसही चालू आहे, एकदम बारीक सुरू आहे पाऊस. तर खूप छान वातावरण झालेलं आहे आणि खूप छान एन्जॉय करायला. तुम्ही पण तुमच्याकडे पण असेलच पावसाचं वातावरण. पण इंद्रधनुष्य, आणि मी लहानपणी नाही का एका वेळेला पाच ते सात इंद्रधनुष्य पाहिले होते आकाशात आलेले, आणि आज मी खूप वर्षानंतर हा इंद्रधनुष्य पाहिला. कारण काय आहे ना, आपल्याला कामाच्या आणि इतर ग- गडबडीत नाही का आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टी पाहणं आणि त्यातून आनंद घेणं आपण विसरूनच गेलोय जवळपास. मी तर मला माझ्यासोबत तर असं झालंय. आणि हे बघा इंद्रधनुष्य खूप छान आहे आणि आमची गँग आहे क्रिकेट खेळणारी. चला भेटतो मी तुम्हाला पुन्हा. हे बघा आपापले नाव सांगा, तुम्ही सांगितलेलं आहे ना?
माझं नाव हर्षल पवार. माझं नाव योग निकम.
योग निकम.
माझं नाव अमर विठ्ठल गंगणे.
हम्म, झाले का सगळे?
झाले झाले.
चला तर भेटतो मी तुम्हाला पुन्हा. हाय कर इकडं किशी, इकडं बघ.
काही जर शिकवायला लागलं ना दुसरं लावलं तर काही ते
ए दीदी
ते दा बोलत नाही, दातात पट्टी तोंडात.
काय खाल्लं दीदीनं आमच्या?
सांग बाई पप्पानं काय खाल्लं?
काय खातीये?
तितकी बोलली त्या बाईला, सगळ्याचे नाव सांगितले. ती म्हणे काहीच गोड पोरगी ही.
तिथे खेळायला आली तेव्हा ना.
ती बाई ना तिकडे
कुठं आली होती का तू? कुठं आली होती?
नाव सांग म्हणलं, नाना नाना म्हणली म्हणून ती म्हणे किती छान बोलती बाई, किती वर्षाची म्हणलं, दोन अडीच वर्षाची व्हायला लागली. ती ही म्हणते श्रुती म्हणते वरद आणि ती काय एक दोन महिन्याचाच फरक आहे म्हणे, काहीच बोलत नाही वरद. मग सगळ्यांची नावं सांगितली. मोठे पप्पा म्हणे तुझ्या पप्पाचं नाव तर गवी म्हणते, मोठ्या पप्पाचं नाव गवी.
काय माझं नाव?
आजीचं आजीचं नाव.
माझं काय नाही, तुला नाही, या वैष्णवीला हसले
अरे तुला नाही, अगं तुला नाही, तुला नाही, तुला नाही.
ते वतनीला वतनीला.
हा, आजीचं नाव सांग, आजीचं नाव सांग.
आजीचं नाव तुझ्या घरी कोण आहे म्हणे?
आजी तुला नाही हसलं बाळा.
ए दीदी, आजीचं नाव काय आपलं?
माझ्या घरी आजी आहे, वतनी आहे.
आजीला काय म्हणायचं?
यमुना. आणि नानाचं?
आईचं?
ते नाही येत लवकर.
येतो ना आता सांगितलं.
आईचं येतं येतं आईचं येतं. सांग बरं काय आईचं?
माझं नाव काय? त्या बाईला काय सांगितलं, त्या मावशीला, तो त्या आजीला काय सांगितलं माझं नाव?
तुझं नाव सांगितलं का?
हा.
सांग आईचं नाव काय सांग पटकन. हा येतं गड्या. आणि तुझ्या आईचं?
मम्मी, आईचं?
मम्मी आईचं काय आहे?
काय
काय काय मम्मी आईचं नाव काय?
काय तुझं तिचं नाव काय? वतनी.
आणि कोण हसतं तुला?
कोण हसत? हसती का?
काऊन हसती बरं तुला मम्मी आई?
हसू नको म्हणा. आणि त्याचं नाव काय? काय काय नाही ना का दुसरं नाव काय
नाव नाव
माझं नाव काय?
सांग ना. काय सांगते ती, सांग.
सांग सांग सांग.
सांगितलं तिनं. काय तिथं त्या आजीला काय सांगितलं? त्या- याचं नाव काय सांगितलं? हा? सानवी, सानवी सुदर्शन. हां, तालुका
गाव कोणतं तुमचं?
जालना.
कार्ला. सांग.
तालुका काय? जिल्हा?
जालना.
ना.
आता ऐकते बोलते.
आज त्रास नाही दिला का सानून तुम्हाला?
गंजेती बापा गंजरुची ती डसती चिमटे घेती.
हो का ग? चिमटे घेते तू आजीला?
अरे आज झोपत नाही घेतली.
नाही.
आजीला चिमटे घेऊन ये ना बाळा तू.
नीट बसा, नीट नीट बसा.
हा आता चिमटे ऐक, आजीला चिमटे घेतले तर उन्हातच घर बांधल तुझं.
सानूचं ना तुझं घर उन्हात बांधायचं? मला माझं बांधायचं का? बरं माझं बांधा हा. तो नाही, तो नाही.
बरं ठीक आहे, आईचं बांधू, आईचं बांधू.
आईचं माझं.
बरं आईचं बी नाही का मग कोणाचं? नानाचं? नानाचं बांधायचं का का आजीचं? आजीचंच घर उन्हात बांधू नाही तर मग आजीला राहू दे ना उन्हात, आजीला उन्हातच राहू दे
मग त्याला थंडी वाजती ना, थंडी वाजती ना द्यायला, थंडी वाजती ना उन्हात बांधायचं का?
उन्हात. त्यांना विचार बरं, त्यांना विचार आजीला तुमचं घर उन्हात बांधायचं का? विचार बरं,
विचारून ये, विचारून उठ.
विचारून ये आजीला.
हा तिथं काय करायचं?
काय
ते काय तिथं आहे घर आजीचं.
आजीच घर कुठे?
अरे सकाळी उठली.
आजीचं घर कोणतं आहे दाखव बरं उठून.
चादर आहे म्हणजे काय पण अंगावर थंडी वाजली, थंडी वाजली तर काय द्यायचं त्याच्या अंगावर? हा थंडी वाजली तर अंगावर काय द्यायचं?
नको आजीला नाही का, आजीला आपण नाही का उन्हातच घर बांधू आजीचं, जाऊ दे
शेंगदाण्यानं बोलताच येईना.
नाही अनंत.
बांधू ग आजीचंच बांधू ना, नानाचं बी बांधू ना आजीचं बी बांधू.
नाही.
का बरं तुला आजी त्रास देतात ना? आजी त्रास देते का तुला?
नाही.
आजी तुला चिमटे घेते का? हा तू घेते का आजीला चिमके?
नाही.
नाही घेत ना? आता घेणार नाही ना? हा काय म्हणत होते आजीला कसं पाणी पाहिजे?
यायला
काय पाहिजे आजीला
गरम पाणी.
अजून?
व्यंजन.
मंडळ.
दूध चहा.
आजी
पहिल्यापासून उठलं की आधी तोंड धुणे.
या रातच्या बारा वाजता बी धुते.
हा नाही, मी कारल्याला पाहिलं,
धुतलं जाईल.
एक दिवस
आता
त्यांना
अकरा वाजता धुतलं होतं.
हम्म.
त्यांना जाग आली ना की त्यांना वाटतं सकाळ झाली.
हम्म. हम्म.
सकाळ नाही, तोंडाला पाणीच सुटत, त्याच्याकरता मी लवकर उठतच नाही.
जेव्हा उठले तेव्हा तोंडच धुवायला जावं लागतं.
हा.
आता इथं नाही तर उठीत बापा घरी.
आता इथे कितीला उठतात?
आता उशिरा उठ्या नाही तर घरी कधी
तरी एक दिवस लवकर धुतलं.
नाही नाही, घरी काय आहे, उजेड येतो लवकर आहे, इथं बी उजेड नाही येत ना.
बाराला मी. हं.
नाही नाही, उजेड यायचा विषय नाही आहे, पण ते असंच अचानकच उठते, त्यांना जाग आली की ते लगे नीट सुटते.
उजेडाचं विजेडाचं काही नाही. हं.
बाथरूमला उठले की मग ते तोंड धुणंच लागत मला.
हम्म.
बारा म्हणू नको, काहीच नको, काहीच नाही द्यायला मग घरी जाते.
एक दिवस तर घरी अकरा वाजता धुतलं होतं.
हा, आणि झोपल्या रात्रीच्या अकराला.
रात्री
हा.
नाही, त्यांना नाही लक्षात नसेल आलं ना सकाळ झाली का संध्याकाळ झाली.
हा, त्याच्या लक्षात राहत नाही कधी कधी. आता पाय आता इथं तरी नाही, गावाकडे द्या म्हणतात तर जेवलेच का नाही लक्ष राहत नाही तर
हा नाही नाही, पण आई यांचे कमेंटमध्ये बी एवढे जण म्हणतात की आजीची मेमरी लई शार्प आहे, आजीच्या सगळं लक्षात आहे,
झोपल्या झोपल्या. हम्म. हम्म. हम्म.
काहीच विसरले नाही आजी. का विसरतं काही आता आजी?
हम्म.
विसरतो कधी कधी. विसरतो पण आता आपल्याला पाच दहा वर्ष आधीच आठवत नाही, त्या चाळीस वर्षात सांगू शकतो काय
काहीच नाही आठवत आपल्याला.
नाही तेवढं आहे.
घटना घडलेल्या सगळ्या त्यांना माहिती आहे ना. अशा बारीक बारीक गोष्टी पण सांगू शकतो ना त्या.
मग मामा आहे.
तर मित्रांनो आज जे आहे तर बऱ्याच कमेंट होत्या की आजीला आमचा निरोप सांगा, नमस्कार सांगा.
हा,
आणि आजीला काहीच माहीत नव्हतं की हे व्हिडिओ व्हिडिओ वगैरे करतो म्हणून मी का काय, पण आजीला आज सांगितलं की आजी तुम्ही तुम्हाला म्हणजे खूप लोक तुमच्यासाठी कमेंट करतात आणि तुमचं बोलणं बऱ्याच जणांना आवडतं, तर आजींना पण आनंद झाला.
नाही, तिखट पण नाही. पहिलंच नाव होतं.
आजी
तेल टाकावं लागेल थोडं.
आता ते
आजी तुम्हाला लोकल म्हणजे जे जेवढे व्हिडिओ बघतात का त्यांना खूप आवडतात तुम्ही.
हा.
कशी आवडते बाबा.
तुम तुम तुमचे व्हिडिओ पाहत आणि तुमचं बोलणं लय आवडतं लोकांना. तुम्हाला एवढं ध्यानात राहतं, जुनं लक्षात राहतं, त्याचं लय कौतुक वाटतं लोकांना.
हे चालेल.
तर अनेकांना वाटतं की म्हणजे काही कमेंट पण होत्या की लाईव्ह करा तुम्ही, तर लाईव्ह करणारच आहे, पण आपले दहा हजार पूर्ण झाले सबस्क्रायबर की मग त्या दिवशी लाईव्ह करू, तेव्हा सगळे आम्ही लाईव्हमध्ये येऊ, तेव्हा आजी पण असतील लाईव्हमध्ये. आणि एकंदरीत सगळा म्हणजे तुमचा जो हे प्रेम आहे, आजी असेल किंवा सानवी असेल, पूर्ण आमच्या फॅमिलीसाठी ते खरंच खूप छान आहे आणि खूप आनंद होतोय असं प्रेम पाहिल्यावर, तुमच्या कमेंट. आणि आजीला पण खूप आनंद झाला की आपल्याला कोणतरी म्हणजे कोणाला तरी आपलं बोलणं आवडतं. आत्ता त्या बोलत नाहीये, पण अगोदर आमचं बोलणं झालं त्या यावर की तुमचं खूप आवडतं आजीचं बोलणं.
तव्यावर जर भाजले ना मस्त भाजते. तव्यावर भाजले तर लय.
तर चला भेटतो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्यासाठी एवढंच, Bye bye.
भाजी.